वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव, ओबीसी समाज बांधव वडीगोद्री येथे येत आहेत. बीड जिल्ह्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत. पाटोदा तालुक्यातून जवळपास पाचशे गाड्या वडीगोद्री येथे दाखल झालेल्या आहेत. त्याबरोबरच बीड जिल्ह्यासह पाथर्डी, त्यानंतर अंबड बंद आणि पाथर्डी बंद बंदचं आंदोलन करण्यात आलं. त्याबरोबरच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात रास्ता रोकोमध्ये या ठिकाणी ओबीसी बांधव सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आता आपण पाहूया की ओबीसी स बांधव रास्ता रोको दरम्यान नेमके काय बोललेले आहेत.
आज सांगतो तुम्हाला, बोटाव मोजणे इतके मुख्यमंत्री आपले. पहिला कन्न आपले यशवंतराव गेल्यानंतर मध्ये मरा याच्यात आपत्कालीन परिस्थितीमध्ये कन्नभवन सावंत झाली, सुधाकर वसंतराव नाईक झाली. त्याच्यानंतर वसंतराव नाईक, बॅरिस्टर अंतुले, देवेंद्र फडणवीस, सुधाकर नाईक आणि आणखी एक सुशीलकुमार शिंदे असे पाच पाच मुख्यमंत्री वेगळे आहेत आणि बाकीचे सगळे मुख्यमंत्री मराठ्याचे आहेत. मग यांच्या काळात यांनी का आरक्षण घेतलं नाही? आजच यांनी ते केलं, हे केलं. ह्या शरद पवारनी वसंत दादाच्या पाठीत संध्याकाळी बैठक झाली, मला दादा काही नाही. आणि दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस आमदार घेतलं, बाजूला मुख्यमंत्री झाला हे शरद पवार. बाबासाहेब भोसले कुठं विमानाच्या प्रकारात कुठं स्वप्न सुंदरी काय असते ते आपल्याला काय विमानात गेलेलो नाही मी. गनिमी काव्यात त्या त्यांना पटायचे त्यांच्या ती त्यांच्यात आणि त्यांचं सरकार कधी पाच वर्ष देवेंद्र फडणवीस आणि मनोहर जोशी पडता पाच वर्ष यांचं सरकार का टिकलं?
तर हा आपला जो लढा आहे हा आपल्या अस्तित्वासाठी आहे. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटणार आहे. आता कालपासून एक मेसेज सुरू झाला.
जाणारा समाज होता, एकामेकाचा खांदेकरी होणारा माणूस, याला ती कोणी आणली. वास्तव आता सरकारला म्हणण्यापेक्षा पोलीस डिपार्टमेंटला माझं सुद्धा एक कळकळीची, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, कॅबिनेट मंत्र्याला आरातुरा बोलतो आणि आम्ही सगळं आणि ह्यू काय आमच्या आईचं नाव आहे का मग? वास्तविक पाहता आम्ही शिवाजी महाराजाचा पवाडा आम्ही ऐकतो. मित्रांनो, हा आजच पवाडाची जी रचना केली त्याच्यामध्ये असं पवाडा ऐकला आणि तीनशे आठ वारीक लमानी धनगर परीट तेव्हापासून आपल्याला दगड हाणते ते खाली. अरे आम्ही खाली चोपन्न टक्क्यावाल्यांनी अठ्ठावीस माणसाच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का काय मला काही कळणार. मित्रांनो, याच्यामध्ये गरज. मित्रांनो, काल जरांगे पाटलाचं आपण स्वागत करू. तुम्ही जर समजा शरद पवारच्या सीटा जिथं जिथं.